त्यांनी आहे दोन दिवसानंतर इंदापूरमध्ये त्यांचे सोनं स्पष्ट करणार आहेत असं म्हटलं जात आहे ते बैठकीच्या वेळेला शरद पवार आणि दाखवलं आपण म्हणत होता की त्याचा निघालेत म्हणून त्यानंतर ते माझ्याकडे आले त्यांची भेट झाली गणपतीमध्ये दर्शनासाठी त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आज काय नवीन तुम्ही सांगतात मला माहीत ते आपण आज सकाळ सोबत कार्यक्रमामध्ये आहोत मी माहिती घेतो त्यांच्याशी बोलतो तुम्हाला पुन्हा घेतली माहिती त्यांनी भेटा शरद पवारांची नाराजी का भाऊ भाजप विरुद्ध त्यांच्या मनामध्ये काही कारण मागे परदेशांबद्दल नाराजी विषय नाही आहे मतदारसंघाचा आहे थोडा अडचणीचा झालेला आहे आहेत अडचण आहे म्हणजे आतापर्यंत म्हणून ते लढत होते पण आता ज्यांच्या विरोधात लढत होते ते विरोधात आहे तेच आमच्या पक्षाचे म्हणजे आमदार मध्ये आमदार असं त्याला वाटत आहे त्याला त्या ठिकाणी वाटत आहे पुण्यात पुन्हा अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे बदलापूर नंतर पुण्यात पुन्हा अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे भाऊ नितेश राणे जळगाव न्यायालयामध्ये एक खटला दाखल करण्यात आलेला आहे फौजदारी खटला मुस्लिमांच्या बाबत आक्षेपार्ह वक्तव्याच्या संदर्भात त्यांच्यावरती दाखल केला खटले तर संजय गायकवाडांनी म्हटले वाद हे भाजपने एकशे चाळीस जागा लढल्या तर त्यांची शंभर जागा येऊ शकतात मात्र आम्ही शंभर जागा लढल्या तर आमच्या ऐंशी जागा येतील भाजप जास्त जागा लढेल तर आम्ही पण कमी जागा लढणार नाही असं असेल त्या गायकवाडांनी म्हटलं गायकवाड म्हणताय तर त्यांना आता मी त्याच्यावरून काय बोलावं गायकवाड साहेब नेहमी बोलत असतात सध्या रोज बोलतात म्हणून पण शेवटी हा निर्णय सगळा पक्ष शेतींचा आहे तिनं नेते मिळून तिघे नेते मिळून या ठिकाणी निर्णय करतील मला वाटतं आमदार बोललेलं बरं आपण पाहिले पाहिजेत का बोलतात कशासाठी बोलतात ती मला कल्पना नाही पण आमच्या तिन्ही पक्षांमध्ये एक वाक्यता आहे आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही असं वाटतं की आता आम्ही सुद्धा दोन दिवस मुंबईमध्ये दुसऱ्या सगळ्या बैठका चाललेल्या आहेत पण मला असं की त्यातून एक चांगला तोडगा त्या ठिकाणी निघेल जागा वाटपाच्या संदर्भातला ते लवकरच आपल्या समोर येईल हो निलेश राणे शिवसेनेमधून निवडणूक लढवणार असं बोललं जात आहे उदन साहेब उदय सामंत साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही त्यांच्या पाठीशी पूर्ण शिवसेनेची जागा उभी करू निलेश राणे मला या बाबतीमध्ये कल्पनाने मी माध्यमातूनच ते बघितलंय माझी त्यांची काही भेटणे किंवा बोलणे झालेलं नाही उद्या सामान्य स्वागत करतात आता आम्ही सगळे तिन्ही एकच बघतो ते जागेची ऍडजस्टमेंट असेल कोणी इकडे तिकडे जात असेल मला वाटतं की नसावी त्या बाबतीमध्ये एक बेताल वक्तव्य केलेलं आहे त्यावर जागा वाटप मला असं वाटतं की आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आपण आपण बघतात गेले दोन दिवस आमचे नेते मान्य अमित भाई मुंबईमध्ये होते आणि ते स्वतः सर्व नेत्यांची महायुतीच्या बोलत आहेत अजितदलाशी बोलत आहेत शिंदेसाहेबांची त्या ठिकाणी ते बोलत आहेत असं वाटतं की लवकरच हा प्रश्न संपेल आणि वेळसुद्धा कमी आहे आजच्या सात आठ दिवसामध्ये दहा तारखेपर्यंत शेवायला आमू शकते तो संभाजी भिडेंनी एक वाद्यस्थवत केलेला आहे आज त्याचे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे त्यांनी म्हटलंय की बेशर्म लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थानाचं त्यांनी म्हटलं आहे बेशर्म लोकांचा समाज म्हणजे तो आता